यानंतर मुंबई पुण्यातल्या Top 20 घडामोडी जाणून घेऊयात झटपट. सुरुवातीच्या काही घडामोडी सांगतोय आमचा प्रतिनिधी अक्षय भाटकर.
मुंबईसह ठाण्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असला तरी देखील प्रत्यक्षात मात्र रविवारी मोजक्या सरी बरसल्या. आनंदाची बाब हीच की मोसमी वारे हे श्रीवर्धनपर्यंत पोहोचलेत, त्यामुळे महाबळेश्वरसह अन्य काही जिल्ह्यांमध्ये सध्या पाऊस पडतोय. केरळामध्ये लवकर आगमन झालेल्या या मोसमी वाऱ्यांना आता मात्र हवामान अनुकूल आहे, त्यामुळे येत्या दोन दिवसात मुंबईमध्ये हे वारे धडकण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. अंगारकी संकष्टीच्या निमित्ताने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सिद्धिविनायक मंदिराने एक चांगली सेवा उपलब्ध करून दिली आहे. या भाविकांना वातानुकूलित बस सेवेचा लाभ घेता येणार आहे. दादरच्या कबूतरखाना ते प्रभादेवीच्या रवींद्र नाट्य मंदिर इथपर्यंत ही वातानुकूलित बस सेवा उपलब्ध असेल. त्याचबरोबर ही बस सेवा निशुल्क देखील असेल. मुंबईतील रस्ते तसेच रेल्वे वाहतुकीवरील प्रवाशांचा ताण कमी करण्यासाठी आता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने जलवाहतुकीसाठी मागेल त्याला परवानगी असा निर्णय जाहीर केला आहे. जलवाहतुकी संदर्भातले जे नियम आहेत ते अतिशय क्लिष्ट आहेत असा अनेकांचा गैरसमज होता. हा गैरसमज दूर करत स्थानिकांना त्याचबरोबर ज्यांना या जलवाहतुकी संदर्भात माहिती आहे अशांना देखील परवानगी देण्यात येणार असल्याचं आता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने जाहीर केलं आहे. तिकिटांसाठीच्या रांगा कमी करण्यासाठी मध्य रेल्वेने A T V M machine आणल्या, मात्र या A T V M machine वारंवार बंद पडत होत्या. त्यामुळे आता नवीन एकशे दहा A T V M machine आणण्याचा निर्णय मध्य रेल्वेने घेतलाय. मध्य रेल्वेवर रोज सुमारे चाळीस ते बेचाळीस लाख प्रवासी प्रवास करतात, त्यामुळे रांगेत उभे राहणाऱ्या प्रवाशांना आता दिलासा मिळेल.
आणि यानंतर मुंबई पुण्यातल्या इतर महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात झटपट. मुंबई विमानतळावर अंमली पदार्थ विरोधी पथकानं तब्बल सहा किलोंचं कोकेन जप्त केलंय. या कोकेनची किंमत जवळपास छत्तीस कोटी रुपयांच्या घरात आहे. या प्रकरणी फ्रेडी अँड्रेस नावाच्या कोकेन तस्कराला अटक करण्यात आली आहे. मुंबई विमानतळावरती लॅपटॉपमधून कोकेनची तस्करी होणार असल्याची माहिती नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोला मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून या तस्कराला ताब्यात घेण्यात आलंय. लॅपटॉपच्या आतमध्ये कोकेन लपवून त्याची तस्करी केली जात होती. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अर्थात I I टीमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी घेतल्या जाणाऱ्या I I T advance परीक्षेचा निकाल लागला. मात्र हा निकाल आधीच लीक झाला होता का अशी शंका आता उपस्थित केली जाते. त्यामागचं कारण म्हणजे निकाल लागण्याआधीच फिटजी या संस्थेनं मुंबईतल्या सेव्हन स्टार हॉटेलमध्ये सेलिब्रेशनचं आयोजन केलं होतं. साधारण सकाळी अकराच्या सुमारास I I T advance परीक्षेचा निकाल लागला. मात्र त्याआधीच फिटजी या I I T coaching इन्स्टिट्यूटनं celebration पार्टीचं आयोजन केलं होतं.
I I T advance परीक्षेत पुण्याचा अक्षय चूग देशात दुसरा आलेला आहे, तर राहुल भारद्वाज हा मुंबईत पहिला तर देशात विसावा आलाय. निकालानंतर या दोघांनी आपल्या यशाचं जोरदार सेलिब्रेशन केलं. अक्षय चुगनं ढोल ताशांच्या तालावरती नाचून आपल्या मित्रांसोबत सेलिब्रेट केलं, तर राहुलनं आपल्या पालकांसोबत आनंद साजरा केला. ट्रिपल तलाक म्हणजे महापाप असून इस्लाममध्ये कुठेही ट्रिपल तलाकच्या प्रथेचा समावेश नसल्याचा दावा मुस्लिम राष्ट्रीय मंचाचे नेते इंद्रेश कुमार यांनी केला. इस्लाम आणि कुराणानुसार ट्रिपल तलाक महापाप असून महिलांसाठी अन्यायकारक आहे, त्यामुळे ही प्रथा बंद करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तसंच पैगंबरांनीच गोमांस खाणं चुकीचं असल्याचं सांगितलं असून कुराणातल्या कोणत्याही धर्मगुरूंनी गोमांस खाल्ल्याचा उल्लेख नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. कल्याणात मुस्लिम राष्ट्रमंचाच्या वतीनं आयोजित इफ्तार पार्टीत ते बोलत होते. अलीकडे आलिशान लग्नाची नवी परंपरा सुरू होत असताना पुण्याच्या पुरंदरमध्ये पारंपरिक पद्धतीनं बैलगाडीतून वऱ्हाड नेण्यात आलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे केवळ एक दोन नाही तर तब्बल एक्कावन्न बैलगाड्यातून हे वऱ्हाड लग्न कार्यालयापर्यंत पोहोचलं. पुरंदरच्या नारायणपूरमध्ये हा विवाह सोहळा पार पडला. गाड्यांनी होणारं प्रदूषण टाळण्यासाठी वरपित्यानं चारचाकींऐवजी बैलगाड्यातून वऱ्हाड कार्यालयावरती नेलं. एकामागोमाग एक जाणाऱ्या या एक्कावन्न बैलगाड्या बघण्यासाठी नागरिकांनी देखील रस्त्यावर मोठी गर्दी केली. दिग्दर्शक नागराज मंजुळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. मला मराठी चित्रपटसृष्टीचा केंद्रबिंदू मानायचं नाही असं मत या पुरस्कारादरम्यान नागराज मंजुळेनं व्यक्त केलं. पुणे पालिकेतर्फे दरवर्षी बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यंदा हा पुरस्कार नागराज मंजुळेंना सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले आणि पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.